रामकृष्ण हरी माऊली. मी नथु हिरू पांगारकर, धनकवडीमध्ये राहतो आणि खूप लहानपणापासून माझा भजनाचा छंद आहे. मी भजन गातो आणि भजन चालूच आहे माझं. त्याबरोबर मी हार्मोनियमचं काम करतो. बरेच लोक या भागातली किंवा आपले पुणे जिल्ह्यातली कुठूनही लोक माझ्याकडे येतात हार्मोनियमसाठी. त्यांना माझं काम आवडतं आणि लोक जोडले जातात मला या आध्यात्मिक क्षेत्रातली आणि मी त्यांना हार्मोनियमचं काम छानपैकी करून देतो. ते त्यांना आवडतं आणि ते लोक माझ्या घरी येतात. आजच बघा, आपले विंगगाव तिथून अमोल महाराज लोखंडे ते स्वतःचे हार्मोनियम घेऊन माझ्याकडे आले विंगवरून आणि मी त्यांना स्टँडर्डला म्हणजे चारशे चाळीसला सुंदर हार्मोनियम मी त्यांना ट्युनिंग करून दिली. त्यांना फारच आवडलं. ते लहानपणापासून हे भजनाची त्यांना आवड आहे. माझं नाव ऐकलं ते माझ्याकडे आले, दोन चार तास बसले आणि मी त्यांना ती करून दिली. मी आता धनकवडीमध्ये राहतो सध्या. कोणी मला कॉल करतं, काही येतात माझ्याकडं लोक हार्मोनियमसाठी, रिपेअरसाठी किंवा कोणाला हार्मोनियम लागली तर मी त्या लोकांना सहकार्य करतो, मदत करतो आणि व्यवस्थित प्रकारे दुरुस्त करून देतो. लोक येतात आणि मला माणसं जोडायला फार आवडतात. हार्मोनियमचं कुठलंही काम असेल, कसंही असेल, काही दुरुस्त करायचं असेल, हवा फिटिंग, ट्युनिंग काही करायचं असेल ते मी उत्तम प्रकारे करून देणार. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. मी त्या सेवेसाठी तत्पर आहे. रामकृष्ण हरी. भजन माझं खरं जीवन आहे. त्याबरोबर मी हार्मोनियमचंही काम करतो आहे, गातो आहे आणि मला संगीत क्षेत्रातले पंडित भीमसेन जोशी गुरु मला लाभले. त्यांच्याकडून काही ज्ञान प्राप्त झालं. मी त्यांच्याकडं त्या स्थानी जायचो, भेटायचो. त्याच्यानंतर आध्यात्मिक क्षेत्राचे गुरु माझे श्री सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज, कन्हेरी मठ, कोल्हापूर. कालच जाऊन आलो मी शिवरात्रीच्या कार्यक्रमाला आणि तिथे जाणं आहे माझं. माझ्या आध्यात्मिक क्षेत्रातले ते गुरु आहेत. आणि दुसरे आनंद संप्रदायातले श्री सौ वृषालीताई गायकवाड आणि फार त्यांच्याकडून पण मला खूप आध्यात्मिक क्षेत्रातलं मार्गदर्शन, ते माझ्या गुरुस्थानी आहेत आणि मला त्याचा या संप्रदायात मला खूपच खूपच वारकरी संप्रदायात आनंद मिळतो. अनेक लोक माझ्याकडे येतात, भेटतात आणि मी आपलं भजन करतो. माझी मिसेस सुभद्रा पांगारकर, मुलगा पखवाज वाजवतो, दुसरा मुलगा तबला पेटी वाजवतो आणि हा भजन हा माझ्या जीवनाचा एक विषयच होऊन गेलेला आहे. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. दुसरा माझा विषय काहीच नाही. नोकरी होतो जिल्हा परिषदला, आता नोकरीत होतो तरी भजन करत होतो, आता नोकरी संपली तरी भजन चालू आहे आणि हे शेवटपर्यंत चालू राहणार आहे.
रामकृष्ण हरी. गेले वीस वर्ष झालं आम्ही हार्मोनियमचं काम करतो. संपूर्ण काम करता येतं मला. तसंच आमचा काडसिद्धेश्वर भजनी मंडळ हा एक ग्रुप पण तयार केलेला आहे. संप्रदायाचं एक सेवा म्हणून आम्ही उत्कृष्ट पद्धतीने पेटीचे मुबलक दरात काम करून देतो लोकांना, की एक आपली सरस्वतीची सेवा म्हणून पण आपल्याकडून एक जनतेसाठी काम झालं पाहिजे म्हणून आम्ही त्या पद्धतीने काम करत असतो.
रामकृष्ण हरी. माझे मित्र हबप नथुजी पांगारकर हे उत्कृष्ट पेटी हार्मोनियम हार्मोनियम चांगल्या पद्धतीने रिपेअर करतात. आणि माझे मित्र विंगचे लोखंडे साहेब त्यांची पेटी आज मी रिपेअर करताना पाहिली, मला खूप आवडली. आणि अनेक परिसरातले वेल्हा, भोर किंवा पुरंदर या मुळशी ह्या साय सर्व ठिकाणी त्यांच्याकडं पेट्या रिपेअर रिपेअर करतात. आणि जर कोणाला पेटी रिपेअर करायची असेल तर पांगारकर साहेबांचा संपर्क साधा.